शब्दाच्या अविकारी जाती या प्रकारामधील आज आपण शब्दयोगी अव्यय म्हणजे काय आणि शब्दयोगी अव्ययाचे प्रकार या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर बघा, जे शब्द सामान्यतः शब्दांना किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दर्शवितात म्हणजेच दाखवितात, त्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला की जे शब्द सामान्यतः नामांना किंवा नामाचे कार्य करणारे जर शब्द असतील तर त्या नामाचे कार्य करणाऱ्या शब्दांना जोडून येतात आणि वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवितात, अशा अविकारी शब्दांनाच अव्यय असं म्हणतात. तर शब्दयोगी अव्यय हे स्वतंत्र असे शब्द नसतात. म्हणजे बघा, पुढे, मागे, खाली, वर, समोर, नंतर, आता, बाहेर, दूर, जवळ हे शब्द मूळचे क्रियाविशेषण आहेत, परंतु हेच शब्दाला किंवा नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून आल्यास त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हणजे ते शब्दयोगी अव्यय होतात. बघा, हे जे शब्द आहेत हे लक्षात ठेवायचे. पुढे, मागे, खाली, वर, समोर, नंतर, आता, बाहेरून, दूर, जवळ हे मूळचे म्हणजे पहिले हे शब्द क्रियाविशेषण आहेत, परंतु हे शब्द काय करतात, नामाला किंवा नामाचं कार्य करणारे जे शब्द आहेत त्यांना जोडून आल्यास मग ते शब्दयोगी अव्यय बनतात. आता बघा, शब्दयोगी अव्ययाची काही उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी लक्षात येतील. म्हणजे क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय. बघा, पूर्वी माणसे क्षयरोगाने मरत असे. बघा, क्षयरोग म्हणजेच TB है ना. तर आता बघा, पूर्वी माणसे क्षयरोगाने मरत असे. आणि बघा आता या ठिकाणी पूर्वी हा शब्द है ना कशाला जोडून आलाय, नामाला जोडून आलाय किंवा नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जर जोडून आला. बघा, परीक्षेपूर्वी तयारी करा. बघा आता हाच शब्द ज्यावेळेस इकडे बघा कशा प्रकारे क्रियाविशेषणाचं कार्य करतोय आणि इकडे बघा शब्दयोगी अव्यय कशा प्रकारे तो बनतोय, म्हणजे या ठिकाणी तो शब्दाला जोडून आलाय. लक्षात घ्या. बघा पुढचा उदाहरण, औषधाचा परिणाम नंतर दिसेल. बघा, नंतर हा शब्द या ठिकाणी कुठल्याही शब्दाला जोडून आला नाही, म्हणून हे या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय. आणि बघा, जून नंतर जुलै महिना येतो. बघा, जून नंतर, आता या ठिकाणी हा नंतर हा शब्द काय केलेला आहे, जोडून आलेला आहे, म्हणून या ठिकाणी हा शब्दयोगी अव्यय. पुढचं उदाहरण बघा, अचानक समोर वाघ आला है ना, आणि घरासमोर विहीर आहे. बघा, शब्दाला जोडून आलाय, त्यामुळे या ठिकाणी शब्दयोगी अव्यय. पुढची उदाहरणं बघा, चालताना पुढे बघ आणि मूर्खापुढे शहाणपण चालत नाही. म्हणजे अशा प्रकारे हे बघा, तू मध्ये का बसतोस, तू दोघांमध्ये तू पडू नकोस, त्या दोघांमध्ये तू पडू नकोस. मग आता इथं मध्ये शब्द हा शब्दाला जोडून आलेला आहे. बघा या ही आणखीन उदाहरणं आहेत खाली, तुम्ही ही उदाहरणावर लक्षात घेऊन तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय यामधला फरक लक्षात येईल. ठीक आहे, शब्दाला जोडून आलेले आहेत. बघा इथं बाकाखाली, झाडावर, माझ्याजवळ, दोघांमध्ये, अशा प्रकारे. आता मित्रांनो आपण शब्दयोगी अव्ययाचे या ठिकाणी प्रकार पाहूया. बघा शब्दयोगी अव्ययाचे प्रकार या ठिकाणी बघा, दिक्वाचक, विनिमयवाचक, त्याचबरोबर कैवल्यवाचक, संग्रहवाचक आणि कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक, है ना. त्यानंतर भागवाचक, साहचर्यवाचक, व्यक्तिरेखावाचक, हेतुवाचक. तर यांची जी उदाहरणं आहेत इथं बघा, है ना. बघा दिक्वाचक म्हणजे प्रत, प्रतिकडे, लागी. विनिमयवाचक बद्दल, ऐवजी, जागी, बदली. कैवल्यवाचक मात्र, ना, फक्त, केवळ. संग्रह सुद्धा, देखील, ही, पण, बारीक, केवळ, फक्त. कालवाचक पूर्वी, पुढे, आधी, नंतर. काळ म्हणजेच वेळवाचक, है ना, वेळ सांगणारे, घटना कधी घडली ते आपण क्रियाविशेषण अव्ययामध्ये बघितलेलेच आहे. स्थल म्हणजेच ठिकाण, आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये, अलीकडे, समोर, जवळ, ठाई, पासी, नजीक. पुढे करणवाचक मुळे, करण म्हणजेच कारण, लक्षात घ्या, है ना. त्यामुळे, त्याच्यामुळे, योगे, करून, कडून, द्वारा, करवी, हाती. आता भागवाचक पैकी, पोटी, आतून, साहचर्य, बरोबर, सह, संगे, सकट, है ना. साहचर्य म्हणजे सोबत. व्यक्तिरेखा शिवाय, खेरीज, है ना, आपण म्हणतो त्याच्याशिवाय, त्याच्याखेरीज, त्याच्या विना, त्याच्या वाचून, त्याच्या व्यतिरिक्त, अशा प्रकारे. हेतुवाचक, हेतू म्हणजेच कारण, साठी, कारण, करिता, आता, प्रित्यर्थ, निमित्त, स्तव, है ना. स्तव म्हणजेच है ना, जळावयास्तव संसारातून उठून या जासी, अशा प्रकारे. तुलना, है ना, म्हणजे कंपॅरिझन, पेक्षा, तर, है ना, दगडापेक्षा वीट मऊ, अशा प्रकारे. पुढे बघा विरोधावाचक, विरुद्ध, विन, उलटे, उलट. परिणामवाचक भर, योग्यतावाचक विषयी, विषयी, संबंधवाचक विषयी, विषयी, अशा प्रकारे. आता शब्दयोगी अव्ययाचे इतर जे प्रकार आहेत, नामसाधित शब्दयोगी अव्यय, विशेषण साधित शब्दयोगी अव्यय, पुढे धातू साधित आहे, क्रियाविशेषण साधित आणि संस्कृत साधित. तर आपण सुरुवातीला बघा नामसाधितमध्ये कडे, मध्ये, प्रमाणे, पूर्वी, अंती, मुळे, विषयी इत्यादी. विशेषण साधितमध्ये कुठले येतात? सम, सारखा, सहित, समान, योग्य, विरुद्ध. तर धातू साधित म्हणजेच क्रियाविशेषण साधित शब्दयोगी अव्यय. धातू साधित म्हणजेच क्रियाविशेषण साधित.
आता क्रियाविशेषण साधित कुठले आहेत? खालून, मागून, वरून, आतून, जवळून. संस्कृत शब्द साधित शब्दयोगी अव्यय पर्यंत, विना, समक्ष, समीप, परोक्ष इत्यादी. आता हे झाले. आता आपण विभक्ती प्रतिरूपक अव्यय म्हणजे काय या ठिकाणी बघूया. तर विभक्ती प्रत्ययाची कार्य करणाऱ्या शब्दयोगी अव्ययांना विभक्ती प्रतिरूपक अव्यय असं म्हणतात. तर आता याचे प्रकार आहेत खाली, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी. म्हणजे हे जे विभक्तीचे प्रत्यय आहेत है ना, तर हे विभक्तीचे प्रत्यय याप्रमाणे बघा, द्वितीया प्रत आणि लागी, तृतीया कडून, करवी, वारा, मुळे. हे विभक्ती प्रत्यय आहेत है ना. हे जे किती आहेत, 6 विभक्ती प्रत्यय आहेत. एकूण 8 विभक्ती प्रत्ययापैकी 7 विभक्ती प्रत्यय याच्यामध्ये मोडतात. ही प्रत्येक विभक्ती प्रत्ययाची या ठिकाणी उदाहरणं दिलेली आहेत. करिता, साठी, कडे, प्रत, प्रित्यर्थ, बद्दल, पासून, पेक्षा, शिवाय, खेरीज, कडून, वाचून. म्हणजे हे जे आता प्रतिमा द्वितीय विभक्तीमध्ये कुठला प्रत्यय असतो, तृतीयामध्ये कुठला असतो है ना. द्वितीयामध्ये सला ते सला नाते, एक वचन सला ते, अनेक वचन सला नाते. तसंच तृतीयामध्ये पंचमी, चतुर्थी पण सला ते सला नाते असतो. पंचमी उन हुन उन हुन है ना. षष्टीमध्ये तय्या तय्या, सप्तमी, म्हणजे अशा प्रकारचे जे विभक्ती प्रत्यय आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. आता इतर महत्त्वाचे काही शब्द आहेत. पुलापर्यंत, शाळेबाहेर, नदी पलीकडे. बघा हे ठिकाणी बघा, पर्यंत, बाहेर, कडे, समक्ष, विषयी, द्वारे, स्तव, पेक्षा, विना, संगे, समवेत, सोबत, पोटी, पैकी, सारखा, निमित्त, समान, सवे, सामान्यशी, संतांच्या ठाई, लिहिण्यासाठी, आज पोवेत इत्यादी काही हे महत्त्वाचे शब्द आहेत. आता या ठिकाणी बघा सरावासाठी काही शब्द आहेत की खालील अधोरेखित शब्दांचा प्रकार ओळखा. सगळे शब्दयोगी अव्यय आहेत. तो पुण्याकडे गेला, बघा आता पुण्याकडे, साखरेऐवजी, रामापेक्षा, पाण्याविना, माणसापरीस, परीस म्हणजे पेक्षा है ना, माणसापरीस मेंढरं बरी, परीस म्हणजे पेक्षा, जगण्याकरिता है ना, खाण्यायोग्य, गाईसाठी ठेवले आहे, साठी, पुष्पासंगे, संगे म्हणजे सोबत, दिवसभर, मनाजोगा, मनाजोगा म्हणजे मनासारखा है ना, मुलीमध्ये, भक्तासाठी, शंभरातून, तून है ना, करिता, विषयी है ना, पुन्हा साली सकट है ना, सकट म्हणजे सहित, लिहिण्यासाठी, संकटातून, कपड्यानिशी, है ना, तुझ्याशिवाय, है ना, व्याजापोटी, 15पैकी. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे या ठिकाणी हे उदाहरण आहेत. तर तुम्हाला शब्दयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार हा भाग या ठिकाणी संपलेला आहे. ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.